नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी सिल्लोड तालुक्यातील धानोरा येथे शेतकऱ्याच्या बांधावर लोकफनची टीम पोहोचलेली आहे. आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025. आज आपण धानोरा गावात गट नंबर 8मध्ये गणेश बाबूराव काकडे यांच्या शेताच्या बांधावर पोहोचलेला आहे. इथं लंपीच्या आजारानं यांचं बैल मृत्युमुखी पडलेला आहे रात्री. आता ही गावातली, धानोरा गावातली ही दुसरी घटना आहे. यांचं काय म्हणणं आहे शासनाकडे, तर सन्माननीय सिल्लोड तालुक्याचे दंडाधिकारी श्री तहसीलदार श्री सतीश सोनी साहेब यांच्याकडे काय मागणी करतात? आणि भैया दादा, दैनिक लोकफन न्यूजमध्ये काकडे साहेब, तुमचं स्वागत आहे. नमस्कार. तुमचं बैल दगावला, त्याबद्दल माहिती द्या, कशामुळे आज आला?
हे लंपीच्या आजारानं झालं. 8 दिवसापासून इथं कोर्स चालू आहे डॉक्टरचं. लोंढे साहेब आले होते पहिले, इंजेक्शन दिले.
ढोर डॉक्टर?
हा, ढोर डॉक्टर साहेब आलेले होते पहिले. लंपीचं इंजेक्शन दिले त्याचं. 8 दिवसापासून इलाज चालू आहे त्याचा.
रात्री किती वाजता घटना घडली?
रात्री 12-1ला झाली, 1 वाजता.
1 वाजता.
हा.
तुम्ही झोपलेले होते का?
आम्ही झोपलेलो होतो आणि सकाळी पाहायला गेलो तो बैल मरेल होता पात्रामध्ये.
अच्छा.
हा.
तर तुमचं काय शासनाकडे मागणी?
आमचं शासनाचं म्हणणं आहे बा, आमच्या पाटावरले बैल जो होता तो 80,000चा, त्याच्यातला वारला एक बैल.
बरं बरं बरं
तर शासनानं मदत द्यावी आम्हाला का.
शेतकरी हवालदिल आहे. हा, बरोबर.
शेतकरी हवालदिल झाले शेतकरी.
पहिले अतिवृष्टीमुळे
कामाला चालणारा बैल होता.
अतिवृष्टी बरं. पहिले तर शेतकरी एक तर अतिवृष्टीमुळे त्रस्त आहे आणि पुन्हा त्यामध्ये यांचं बैल दगावलेला आहे. तर मी सन्माननीय सिल्लोडचे तहसीलदार साहेब यांना नम्र विनंती करतो की त्यांनी याचं मोबदला ह्या बैलाचा ह्या गोरगरीब अल्पभूधारक शेतकऱ्याला द्यावा. आपल्यासोबत आहे कृष्णा काकडे. भैया नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ह्या आजारामुळे बद्दल बोला. डॉक्टर आपले हे असतील, ढोर डॉक्टर असतील, यांनी काय बोलले नेमकं तुम्हाला आणि किती दिवसापासून ट्रीटमेंट चालू होतं?
नाही, मागं त्यांची लंपीची लस दिलेली होती, त्यांचं कोर्स चालू होतं. हां, तर ते दमादमानं चारा सोडण्यात आला त्याचा, तरी कोर्स चालू असताना तरी ते याच्या समज लंपीच्या महामारी ते डॉक्टर साहेब बोलले की बा दमादमानं ठीक होईल, पण त्याचा काही रोग ठीक झाला नाही. रात्री 12-1च्या सुमारास या लंपीच्या महामारीमुळे हे बैल दगावला, पण निस्वार्थ झाला.
गावातली दुसरी घटना आहे समजा.
गावातली ही दुसरी घटना आहे माझी.
तहसीलदार साहेबाकडे काय मागणी तुमची?
तहसीलदार साहेबांकडे हीच मागणी माझी की बा यांचं काहीतरी पंचनामा करून आम्हाला बा मदत करावी, ही माझी
तलाठी मंडळ अधिकारी आले होते पंचनामा करायला?
नाही, अजून आले नाही ते. ते बोल हा, निरोप पाठवला तर येणार, येऊ लागले असं सांगू लागले.
त्यांना निरोप पाठवला? भैया, तुमचं काय बोलणं आहे लंपीच्या आजाराबद्दल?
काय करायचं आता? लंपी आपल्याला बी येली होती.
बोला, बोला. लाईव्ह तुम्ही बोला.
लंपी येली होती जरा.
अच्छा, गावामध्ये का?
तर ते गावामध्ये त्याच्यामुळं.
तुमच्या ढोराला पण आहे का?
हा, आमच्या ढोराला बी होतं.
बरं. पशुसंवर्धन विभाग जे आहे, ढोर दवाखाना आपण साध्या भाषेत म्हणतो, यांना तुम्ही तत्काळ तुम्ही जाऊन तुमच्या गावाचे जे सरपंच असतील किंवा जे वरिष्ठ वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक असतील यांनी कळवावं आणि तत्काळ त्यांनी तुमच्या गावावर
हां. हां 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 तुमचं काम आहे ना ते कळवायचं.
हा, आणि आम्ही तर कळवूच.
बातमी चालू आहे, लाईव्ह चालू आहे ते.
हा का?
तुम्ही शासनाला बोला की आम्हाला शेतकऱ्यांना याचं अनुदान काहीतरी काहीतरी
आता हे पहा, अनुदान काहीतरी द्यावं लागेल ना. काहीतरी करा मदत, शेतकरी लय बांगडी.
भेटली का?
हा, नाही, काहीच नाही भेटला.
काहीच नाही भेटलं.
काहीच.
पंचनामा झाले?
पंचनामा झाले अजून.
नुकसान झालं समजा ना शेतकऱ्याचं ओला दुष्काळ.
हो. भरपूर झालं लगी.
बरं, हिरी कसल्या.
ही पुन्हा ही पहा, ही आमची दशा.
दिसू राहिलं, दिसू.
मग आता हे तुम्हाला लावी चालू आहे ना, असं काही नाही ना.
ठीक आहे, हे